नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. दोन मुद्दे आहेत ज्याला घेऊन आपण स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष Raju Shetty यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत. पहिला मुद्दा म्हणजे shaktipeeth mahamarg जो आहे त्याला घेऊन कोल्हापूर आणि सांगलीच्या काही भागातून विरोध होतोय, तो एक मुद्दा आहे. आणि दुसरा मुद्दा जो राज्याचा आणि केंद्रामधला एक महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे एक रुपयामध्ये पीक विमा जो काढण्यात आला त्याला घेऊन जो घोटाळा झालेला आहे आणि हे सरकारचे मंत्रीच म्हणतायत की घोटाळा झालेला आहे. घोटाळा नेमकी किती आहे, कोणी घोटाळा केलाय किंवा कसा झालाय आणि घोटाळ्याचं सेंटर हे एक जिल्हाच कसं काय येत आहे, ह्या मुद्द्यांवरती चर्चा करणार आहोत. तर ह्या मुलाखतीच्या पहिल्या भागामध्ये आपण चर्चा करूयात shaktipeeth जो महामार्ग आहे त्या त्या मुद्द्याला घेऊन, आणि त्यावर चर्चा करण्यासाठी जसं मी सुरुवातीला सांगितलं Raju Shetty साहेब आपल्या सोबत आहेत. शेट्टी सर, मुंबई आउटलुक मध्ये तुमचं सर्वप्रथम तर मी स्वागत करतो आणि आभार देखील मानतो की तुम्ही आम्हाला वेळ दिलेला आहे. shaktipeeth mahamarg जो आहे त्याला कोल्हापूर आणि सांगलीच्या काही भागातून विरोध होतोय, विरोधाचं कारण काय आहे किंवा तुम्ही त्या विरोधामध्ये सहभागी आहात का?
Shaktipeeth महामार्गाला केवळ कोल्हापूर आणि सांगलीतूनच विरोध आहे अशातला भाग नाही, तर परभणी, लातूर, त्याचबरोबर नांदेड या या ठिकाणी सुद्धा शक्तिपीठ महामार्गाला विरोध आहे.
बर. हम्म.
सोलापुरातून विरोध आहे.
बर.
जवळपास सर्व सगळ्याच बारा जिल्ह्यामध्ये या महामार्गाला विरोध आहे.
हम्म.
विरोध असल्याचं काही कारण प्रमुख आहेत. त्यातलं प्रमुख कारण म्हणजे हा महामार्ग प्रामुख्यानं बागायती पट्ट्यामधून जातो. ज्या भागातून तो जातो तिथले शेतकरी अतिशय कष्टाळू आहेत, त्यांना आपली जमीन विकायची नाही, ती त्या ठिकाणी शेती करायची आहे.
हम्म. बर.
मग तो नांदेडचा शेतकरी असो, परभणीचा असो, सोलापूरचा असो, सांगलीचा असो किंवा कोल्हापूरचा तर विरोध आहेच आहे.
हम्म. बरोबर.
शेतकऱ्यांना त्याचा त्या जमिनी द्यायच्या नाहीत.
हम्म.
नंबर दोन, समृद्धी महामार्गानंतर शेतकऱ्यांच्या लक्षात आलेलं आहे की सरकारला असं वाटतं की शेतकऱ्याची नुकसान भरपाई दिली तर आपली जबाबदारी संपली, परंतु बऱ्याच गोष्टी त्याच्या पाठीमागे लपलेल्या आहेत.
हम्म. हम्म.
उदाहरणार्थ, जेव्हा एखादा महामार्ग शेतकऱ्याच्या शेतातून जातो तेव्हा त्याच्या जमिनीचे दोन तुकडे पडतात.
हा. बरोबर.
जेवढ्या भागातून महामार्ग जातो त्याचा त्याला मोबदला मिळतो, परंतु दोन तुकडे झाल्यानंतर या शेतातून त्या शेतात जाण्यासाठी त्याला मार्ग राहत नाही, कारण अशा प्रकारचे रस्ते हे एक्सप्रेस रस्ते असतात, त्याला त्याच्यामध्ये प्रचंड भराव टाकला जातो, उंच केले जातात.
हम्म. बरोबर.
आणि मग समजा या शेतातून अलीकडच्या बाजूला त्याची विहीर असेल तर त्यांना उरलेल्या शेत शेताच्या तुकड्यामध्ये पाणी कसं न्यायचं त्यासाठी काही व्यवस्था केली जात नाही किंवा त्याचा विचार सुद्धा केला जात नाही. त्या पलीकडच्या तुकड्याला जाण्यासाठी रस्ता राहत नाही, रस्त्याचा समस्या असतो.
बरोबर.
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे नैसर्गिक प्रभाव जे आहेत पाण्याचे ते बघितले जातात.
हम्म.
मोठे ओढे असतील तर त्या ठिकाणी पूल बांधला जातो, पण छोटे छोटे जे ओहोळ असतात त्या ओहोळ त्या ओहोळातून जे पाणी वाहत जातं, कारण अलीकडच्या काळामध्ये ढगफुटीचं प्रमाण वाढलेलं आहे, पाऊस अचानक मोठा पडतो आणि मग ते पाणी सगळं शेतामध्ये तुंबून राहतं आणि दोन दोन महिने तीन तीन महिने जमीन पाण्याखाली राहते.
हम्म. बरोबर.
ह्या ज्या काही गोष्टी बारकावे आहेत की हे बारकावे कुणीच बघितले नाहीत. आज जर शक्तिपीठ महामार्गाच्या आधी समृद्धी महामार्गानं सहज जरी चक्कर टाकली आणि तिथं शेतात काम करणाऱ्या शेतकऱ्यांना त्याच्या अडचणी विचारल्या तर ते लक्षात येईल.
बर.
चौपट मोबदला देतो म्हणून बोल बोलाया दाखवून अनेकांनी ते रस्ते केले, पण त्याच्यानंतर शेतकऱ्याला जो त्रास सहन करावा लागतो त्याची कुणीच चौकशी करत नाही.
हम्म. हम्म.
आणि मग आमच्यासारखे लोक जेव्हा त्याला विरोध करतात तर त्या आम्ही खलनायक ठरतो, आम्ही विकास विरोधी ठरतो, आम्हाला विकास करूनच द्यायचा नाही असं ठरतं.
तोच तोच माझा प्रश्न आहे.
हे सगळे ठेकेदारांचे आणि राजकीय नेत्यांचे पित्ते आहेत.
बरोबर.
नंबर दोन असं आहे की शक्तिपीठ महामार्गाला जो जमिनीचा मोबदला देणारा दिला जाणार आहे तो समृद्धी महामार्गाला दिलेल्या रकमेच्या केवळ चाळीस टक्के मोबदला दिला जाणार आहे.
मला हा. हम्म.
कारण समृद्धी महामार्गाला जी जमीन अधिग्रहित केली गेली ती दोन हजार तेराच्या केंद्र सरकारच्या जमीन अधिग्रहण कायद्यानुसार केली गेली आणि तो कायदा असा सांगतो की रेडी रेकनर किंवा बाजारभाव यापैकी जी किंमत जास्त असेल त्याच्या चौपट आणि जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतः वाटाघाटी करून अजून एक पट वाढवायचा अधिकार जिल्हाधिकाऱ्यांनी ठेवला आहे. एवढी रक्कम मोबदला म्हणून शेतकऱ्याला द्यायचा आहे, अशी तरतूद त्या कायद्यामध्ये आहे.
बर.
पण दोन हजार एकवीस साली जेव्हा महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार होतं, उद्धवजी ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, महसूल मंत्री बाळासाहेब थोरात होते, त्यांनी या कायद्यामध्ये दुरुस्ती केली. अर्थात दोन हजार पंधरा साली पहिल्यांदा केंद्र सरकारनंच या कायद्यामध्ये दुरुस्ती करण्याचा प्रयत्न केला होता, पण सुदैवानं त्यावेळी मी तिथं खासदार म्हणून होतो आणि माझ्यासहित अनेकांनी त्याला जोरदार विरोध केला आणि केंद्र सरकारला ती दुरुस्ती करायला आम्ही रोखलं, पण केंद्र सरकारनं मग त्याच्यामधून पळवाट अशी काढली की प्रत्येक राज्याला पत्र लिहून कळवलं की तुम्ही मात्र या कायद्यामध्ये दुरुस्ती करू शकता आणि केंद्र सरकारची त्याला परवानगी आहे, कारण केंद्राच्या कायद्यामध्ये दुरुस्ती करायचा राज्याला अधिकार नसतो.
बर. नसतो.
हा अधिकार मोदी सरकारनं दिल्यानंतर त्या पत्राचा आधार घेऊन महाविकास आघाडी सरकारनं दोन हजार एकवीस साली त्याच्यामध्ये दुरुस्ती केली आणि ती दुरुस्ती अशी की बाजारभावच्या दुप्पटच रक्कम शेतकऱ्याला मिळेल आणि त्याच्यामध्ये वीस टक्के कपात होईल. हा सगळा जर एकूण हिशेब केला तर समृद्धी महामार्गाला एखाद्या शेतकऱ्याला शंभर रुपये मिळाले असतील तर शक्तिपीठाला जर त्याची जमीन गेली तर त्याला केवळ चाळीस रुपये मिळतील अशी परिस्थिती आहे.
चाळीस रुपये मिळतील.
आणि म्हणून सुद्धा शेतकऱ्यांचा मोठा विरोध आहे. मग माझ्या सरकारचा प्रश्न असा आहे की सर, हा शहाऐंशी हजार कोटी रुपयाचा जो काय डीपीआर आहे shaktipeeth महामार्गाचा, ही सगळी रक्कम कर्जातून उभी केली जाणार आहे, खाजगी गुंतवणुकीतून उभी केली जाणार आहे.
बर.
का तर सरकारकडे पैसा नाही. सरकारकडे पैसा नाही म्हणून उद्योजकांना सरकार गुंतवणूक करायला लावतात, त्याचा परतावा त्याला देत असतं आणि टोलच्या माध्यमातून तो पैसा वसूल होतो आणि ते उद्योजकदार आपले पैसे काढून घेतात.
बरोबर.
म्हणजेच काय की सरकारकडे पैसा नाही, मग ज्याच्याकडे भांडवल आहे त्याला नफ्याचा धंदा करा आणि त्यातून रस्ता करा आणि त्या नफ्यातून तुमचा हिस्सा काढून घ्या आणि मग सरकारला तो रस्ता हस्तांतरित करा, असं जर धोरण असेल तर मग शेतकऱ्याची जमीन हे सुद्धा एक भांडवल नाही का? मग त्या भांड मग शेतकऱ्यांना भांडवल त्याच्यामध्ये गुंतवलं तर मग टोलमध्ये शेतकऱ्याचा हिस्सा का ठेवला जात नाही?
बरोबर.
काय शेत शेतामध्ये ऊसाची शेती केली काय, मक्याची केली काय, द्राक्ष केलं काय, कपास केलं काय, सोयाबीन केलं काय, का रस्ता केला का रस्त्यात?
हं. हं, हं.
कारण ही जी जमीन आहे ती वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या चालत आलेली जमीन आहे. आजोबाकडून मुलाकडं, मुलाकडून नातवाकडं, नातवाकडून परतवंडाकडं अशी जमीन हस्तांतरित होते. म्हणजे आता ज्याच्या नावावर सातबारा आहे तो त्याचा विश्वस्त आहे, तो त्याचा मालक नाही आहे.
हं.
मग त्याच्या नातवंडाला सुद्धा टोलमध्ये हिस्सा मिळाला असताना ही भूमिका सरकार का घेत नाही?
हं.
ते घेणारही नाहीत, कारण विकासाच्या नावाखाली शेतकऱ्यांच्या जमिनी ओरबाडून घेणं आणि भांडवलदारांच्या घशामध्ये या सगळ्या जमिनी घालणं हाच त्यांचा उद्देश आहे, म्हणूनही त्याला विरोध आहे. नंबर तीस तीन असा आहे की मी गेल्याच आठवड्यामध्ये दिल्लीला मी गेलो होतो आणि मी गडकरी साहेबांच्याकडे नेहमीच जातो, कारण माझे ते जुने मित्र आहेत. मी त्यांना एकच प्रश्न विचारला की गडकरी साहेब, तुम्ही एवढे देशामध्ये सगळे रस्ते बांधले, या रस्त्याचा जो काही प्रकल्प अहवाल आहे तो तुम्हाला माहितच आहे, किंवा साधारणपणे एक किलोमीटर सहा पदरी रस्ता बांधायला तुम्हाला किती खर्च येतो? त्यांनी मला सांगितलं, जर सपाट जमीन असेल, मुरमाड असेल, भराव टाकावा लागत नसेल तर जमिनीच्या किमतीसहित एक किलोमीटरला सहा पदरी रस्त्याला आम्हाला तीस कोटी रुपये खर्च येतो.
हं.
आणि जमीन काळी असेल, तिथं भराव टाकत असेल, टाकावं लागत असेल, एखादा पूल बांधावा लागत असेल तर ती पस्तीस कोटीपर्यंत जाते. म्हणजे साधारणपणे देशभरामध्ये आम्ही जे काही रस्ते बांधले त्याला बाजारभावाच्या पाचपट रक्कम जमिनीला देऊन सुद्धा तीस ते पस्तीस कोटी रुपयापर्यंत एक किलोमीटर रस्ता आम्ही बांधला.
बरोबर,
समृद्धी महामार्ग महाराष्ट्र सरकारनं रस्ते विकास महामंडळाच्या माध्यमातून बांधला, त्याचा जर का एका किलोमीटरचा खर्च काढला तर तो अठ्याहत्तर कोटी रुपये निघतो, तोही सहापदरी आहे. आणि shaktipeeth mahamarg जो आहे या रस्त्याचा जर का डीपीआर आहे आता जो त्यांनी शहाऐंशी हजार कोटीचा तयार केलेला आहे आणि एकूण आठशे किलोमीटर तो रस्ता आहे, हा, तर त्याचा जर हिशेब केला तर हा रस्ता एक किलोमीटरला एकशे सात कोटी रुपये खर्चाचा दाखवला जातोय.
किलोमीटरचा रस्ता आहे.
म्हणजे गडकरी साहेब ज्यांनी देशभरामध्ये एवढे रस्ते बांधले त्या रस्ते विकास महामंडळामध्ये भ्रष्टाचार होत नाही असं मी म्हणणार नाही, परंतु एवढा सारा भ्रष्टाचार करून सुद्धा, अनेकांचे हात ओले करून सुद्धा जर पस्तीस किलोमीटर पस्तीस कोटीला एक किलोमीटर रस्ता होत असेल तर मग shaktipeeth mahamarg एकशे सात कोटी रुपये कसा?
एक किलोमीटर हा
म्हणजे एकूण होणाऱ्या खर्चाच्या चौपट रक्कम जर का तुम्ही दाखवून त्याच्यामध्ये जर पैसा ठेकेदार, राजकीय नेते, मंत्री, संत्री, सरकारमधले उच्च पदस्थ आणि स्थानिक लोकप्रतिनिधी, मग ते आमदार असोत, खासदार असोत, ज्यांच्या ज्यांच्या मतदारसंघातून तो रस्ता जातो त्या सगळ्यांना त्याच्यामध्ये हिस्सा पाहिजे झालाय. त्यामुळं सर्व पक्षीय नेत्यांना असं वाटतं की हा रस्ता झाला पाहिजे, पण आम्ही विकासाला विरोध कधी केलेला नाही. पण आमचे नेते शरद जोशी ज्यांनी आम्हाला घडवलं ते नेहमी म्हणायचे की विकासाला आमचा विरोध नाही, परंतु शेतकऱ्याची थडगी बांधून त्याच्यावर जर का तुम्ही विकासाचे मनोरे बांधणार असाल तर असे विकासाचे मनोरे आम्ही होऊन देणार नाही. आणि तीच भूमिका आमची आहे, त्याच्यामध्ये चुकीच काय असं मला वाटत नाही.
बर, तुम्ही ओपनिंग म्हणजे पहिल्याच प्रश्नामध्ये बऱ्याचशा मुद्द्यांना तुम्ही स्पर्श केलेला आहे. अगदी विकास विकासही विकासाचे विरोधक तुम्ही नाही आहात हे देखील तुम्ही म्हटलेलं आहे. मला हे विचारायचं आहे तुम्हाला की हा जो दोन महामार्गांच्या मधून हा रस्ता जातोय, एक पुणे बेंगलुरू जो महामार्ग आहे त्या त्यामधून आणि दुसरा रत्नागिरी नागपूर जो महामार्ग आहे, त्या दोन या दोन महामार्गांमधून हा रस्ता जातोय, हा महामार्ग जाणार आहे. रत्नागिरी नागपूर महामार्गाचा जर विचार केला तर त्याच्यामध्ये जो टोल अपेक्षित आहे किंवा त्याच्यामधून जो रेव्हेन्यू मिळणं अपेक्षित आहे तो काय मिळत नाहीये सरकारला. आणि अगदी तुम्ही पुणे नागपूर जो आहे त्या महामार्गाचं जरी उदाहरण घेतलं तरी त्यामधून सरकारला जेवढा रेव्हेन्यू मिळायला पाहिजे किंवा जेवढी अपेक्षा आहे तेवढा रेव्हेन्यू काय टोलच्या माध्यमातून मिळत नाहीये. मग ह्या शक्तीपीठ मधून आणखीन रेव्हेन्यू मिळेल का? आणि जर रेव्हेन्यू मिळणार नसेल तर मग अशा पद्धतीचं शहाऐंशी हजार करोड रुपये लावण्याचा काय अर्थ आहे?
थोडस मी तुमच्या याच्यामध्ये दुरुस्ती करतो.
बर.
पुणे बेंगलोर हा जो महामार्ग आहे तो दक्षिण उत्तर आहे आणि साधारणपणे रत्नागिरी नागपूर हा महामार्ग हा पूर्व पश्चिम असा आहे.
हा. बर. हम्म हम्म.
त्यामुळे पुणे बेंगलोरचा याच्यावर काय फारसा परिणाम होत नाही.
परिणाम होणार नाही. बरोबर बरोबर.
परंतु तुम्ही म्हणताय ती गोष्ट खरी आहे.
हं.
रत्नागिरी नागपूर हा जो महामार्ग आहे सध्या केंद्र सरकारचा रस्ते विकास महामंडळाने नुकताच तो बांधून पूर्ण केलेला आहे, त्या महामार्गाला समांतर असा हा shaktipeeth mahamarg आहे.
हम्म. हा. बरोबर. बरोबर.
म्हणजे केंद्र सरकारनं बांधलेला हा जो रस्ता आहे तो चौपदरी आहे. आणि तुम्ही म्हणताय ती गोष्ट खरी आहे की त्याच्यामध्ये अपेक्षित असं उत्पन्न सरकारला मिळत नाही.
हम्म.
उदाहरणार्थ सांगली जिल्ह्यातला एक जो टोल आहे कवठे मंकाळचा, त्या मी अधिकाऱ्यांना विचारलं, रस्ते विकास महामंडळाच्या अधिकाऱ्यांना, की या रस्त्यावरून जी काय टोलची वसुली होते ती तुम्हाला अपेक्षित आहे का?
हम्म. हम्म. हम्म.
तर त्यांनी मला सांगितलं की आम्ही जो का डीपीआर बनवला होता त्या पद्धतीनं आमचं जर का हे एकूणच फायनान्शियल परिस्थिती बघितली तर आम्हाला दररोज एका टोलवरून चाळीस लाख रुपये इतकं कलेक्शन अपेक्षित होतं, तर त्या कवठे मंकाळला केवळ सात ते आठ लाख रुपये इतकाच कलेक्शन होतं रोडचं त्या.
बरोबर.
आणि हा shaktipeeth mahamarg हा त्या महामार्गाला बरोबर समांतर आहे, फार अंतरही नाही. काही ठिकाणी दोन किलोमीटर दोन रस्त्यामध्ये अंतर आहे, काही ठिकाणी वीस किलोमीटर आहे, याच्यापेक्षा जास्त अंतर नाही. मग केंद्राचा एक रस्ता असताना तो तोट्यात जात असताना राज्य सरकारनं दुसरा रस्ता बांधायची गरजच काय?
बरोबर.
आणि त्याचं रहस्य सांगू तुम्हाला, त्याचं रहस्य असं आहे की समृद्धी महामार्ग झाला, अनेक जण मालामाल झाले आणि महाराष्ट्रातल्या आमदाराचा दर एका आमदाराचा पन्नास कोटी निघाला.
हम्म. हम्म.
आता पुढच्या निवडणुकीच्या काळामध्ये किंवा पाच वर्षानंतर पुन्हा जेव्हा खाऊ घाऊक अशी आमदारांची खरेदी विक्री होईल किंवा कदाचित खासदारांची सुद्धा करावी लागेल, त्यावेळी दर चांगला घसघशीत द्यायचा असेल तर मग तीस कोटीचा रस्ता एकशे सात कोटी करण्याशिवाय पर्याय नाही. म्हणून हा shaktipeeth महामार्गाचा घाट घातलेला आहे, हे लक्षात घ्या.
बर. अम, शेट्टी साहेब, असं म्हणजे बघण्यात आलेलं आहे, याच्या अगोदरही झालेलं आहे की जेव्हा एखादा प्रकल्प सरकार आणतं, मग राज्याचं सरकार असेल केंद्राचं सरकार असेल, प्रकल्प आणल्यानंतर मग त्याचा जनतेकडून किंवा स्थानिक लोकांकडून विरोध होतो, परंतु नंतर सरकार जे आहे ते दंडेलशाही वापरून किंवा कोणत्याही मार्गाने पैसे देऊन किंवा काही करून तो जो विरोध आहे स्थानिकांचा किंवा लोकांचा तो मोडीत काढतो आणि नंतर तो प्रकल्प निर्माण होतो. मग ते तुम्ही अगदी समृद्धी महामार्ग घ्या किंवा स्टॅच्यू ऑफ युनिटी जो गुजरातमध्ये झाला, तिथल्या आदिवासींनी देखील त्याला विरोध केला होता, असं बघायला मिळतंय. तर तुमचा देखील हा विरोध किती काळ टिकणार?
शेवटपर्यंत राहणार.
कारण मुळामध्ये आम्ही शेतकरी चळवळ शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी चालवतो आणि ज्यांचा या रस्त्याशी संबंध नाही, हा लढा केवळ शेतकऱ्यांचा आहे असं कृपा करून समजू नका.
बर. बर.
कारण हे तुमचं मुंबईत आउटलुक आहे म्हणून सांगतो, मुंबईतले लोक बघत असतील.
बरोबर.
मला बिगर ग्रामीण भागातले लोकांना सुद्धा किंवा शहरी लोकांना सुद्धा सांगायचं आहे की हा लढा केवळ शेतकऱ्यांचा नाही आहे. या राजकारण्यांनी जो काही बेईमानीपणा सुरू केलेला आहे आणि प्रकल्पांच्या नावाखाली, विकासाच्या नावाखाली स्वतःचे घर भरण्याचा जो उद्योग सुरू केलेला आहे त्याला आपण एक जबाबदार नागरिक म्हणून सगळ्यांनी विरोध केला पाहिजे. कारण कधी ना कधी आपण तुळजापूरला तुळजाभवानीचं दर्शन घ्यायला जाणार, पंढरपूरला पांडुरंगाचं दर्शन घ्यायला जाणार, परळी वैजनाथला दर्शनाला जाणार, कोल्हापूरच्या महालक्ष्मीच्या दर्शनाला जाणार, आदमापूरला बाळूमामाचं दर्शन घ्यायला जाणार. कारण या सगळ्या तीर्थक्षेत्रावर हा महामार्ग जातो, पण तो जात असताना आम्हाला टोल द्यावा लागणार आहे. जर या लोकांनी इमानदारीनं हा रस्ता बांधला असता तर तीस रुपये टोल द्यावा लागला असता. त्या ठिकाणी या बेईमानांच्या मुळे आपल्या खिशातले सत्तर रुपये जास्त जाणार, शंभर रुपये टोल द्या जास्त द्यावा लागणार आहे. हे सर्वसामान्य लोकांनी ज्यांची जमीन जाणार नाही त्यांनी सुद्धा ध्यानात ठेवावं.
बरोबर. म्हणजे हा रस्ता म्हणजे हा महामार्ग जर झाला तर त्याचा परिणाम जो आहे किंवा त्याचा दुष्परिणाम जो आहे तो केवळ त्या ज्यांची जमीन जाणार त्यांनाच भोगावा लागणार नाहीये, त्यांच्यावरच होणार नाहीये, तर तो सर्वसामान्य जे मुंबईसारख्या ठिकाणी जे राहणारे लोक आहेत त्यांच्या त्यांच्यावर देखील याचा दुष्परिणाम होऊ शकतो. अ, शेट्टी शेट्टी साहेब, ह्या म्हणजे ह्या जो शक्तिपीठाचा जो आपला विषय आहे त्याला घेऊन माझा शेवटचा प्रश्न असा आहे की विरोधाच्या मागे तुमच्या मागण्या काय आहेत?
शंभर टक्के. हो.
कारण बहुतेक वेळा असं होतं की विरोध होतो, मग सरकार तुम्हाला चर्चेसाठी बोलवतं, मग तुम्ही तुमच्या मागण्या समोर ठेवता, मग मागण्या पूर्ण झाल्यानंतर मग तुम्ही त्या प्रकल्पाला मंजुरी देता किंवा सरकार तो प्रकल्प पूर्ण करतं. तर मागण्या काय आहेत का सरकारजवळ?
मागण्या नंबर एक, ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी जाणार आहेत किंवा ज्या शेतकऱ्यांच्या जमिनीचे दोन तुकडे पडणार आहेत त्यांना तिथं सिंचनाची व्यवस्थेत काय अडथळा येतो का, रस्त्याला काय अडथळा येतो काय, ते सगळे अडथळे काढून द्यायची हमी सरकारने घेतली पाहिजे. नंबर दोन, मी सुरुवातीला सांगितलं की विकासाला आमचा विरोध नाही. जर समृद्धीच्या धर्तीवर चांगलं घसघशीत जर का जमिनीची किंमत शेतकऱ्याला मिळणार असेल तर, आणि हे असे शेती करायला अडथळे येणार नसतील तर जरूर शेतकरी त्या किमतीतून दुसरीकडे शेती घेऊन आपली शेती करेल, उपजीविका करेल, त्याबद्दल सरकारची भूमिका काय आहे हे सरकारनं स्पष्ट करावं. नंबर तीन, मी ज्या पद्धतीनं सांगितलं तुमच्याकडे भांडवल नाही तर आमची जमीन भांडवल समजा आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचा हिस्सा ठेवा टोलमध्ये, आमची काय हरकत असणार नाही.
वाटा द्या, बरोबर, बरोबर,
आणि नंबर चार, शेवटचा मुद्दा मी जो सांगितला त्या पद्धतीनं सर्वसामान्य नागरिकांच्या खिशावर तुम्ही बोजा टाकणार आहात, त्यामुळे हा डीपी डीपीआर पुन्हा नवीन बनवा.
हम्म.
इमानदारीनं जो काय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण हे आपल्याच देशाचं आहे, आपल्याच केंद्र सरकारचं आहे आणि तिथं सुद्धा भ्रष्टाचार होतो हे आम्हाला माहित आहे, तरी सुद्धा त्यांचा जर ते जर का एक किलोमीटरला पस्तीस कोटी खर्च करत असतील तर तुम्ही एवढे खर्च काय जास्त करता, याही प्रश्नाचं उत्तर द्या आणि त्या मार्गदर्शक सूत्रानुसार तुमचा नव्यानं डीपीआर तयार करा, म्हणजे टोलचा कालावधी कमी होईल, म्हणजे सर्वसामान्य नागरिकांच्यावर आर्थिक बोजा कमी पडेल, भाविकांना त्रास होणार नाही. या गोष्टीसाठी सरकार ज्यावेळी तयार होईल त्यावेळी आमचं समाधान होईल.